तुमचेही ओठ काळे पडले आहेत, सगळे काही उपाय केले परंतु ते गुलाबी होत नाही, तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ थोडाही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळं माहिती होईल की काळे पडलेले ओठ गुलाबी कसे करायचे. तसेच सध्या हिवाळा चालू झाला आहे, त्यामुळे आपले ओठ फुटणे, ओठांमधून रक्त येणे यासारख्या समस्या निर्माण होतात. तर मग हा उपाय तुम्ही जर एकदा केला तर तुमच्या ओठांसंबंधीच्या सगळ्या समस्या दूर होतील. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे अर्ध टोमॅटो. टोमॅटोमध्ये भरपूर प्रमाणात विटॅमिन सी असतं, जे आपले काळी पडलेली त्वचा गोरी करण्यासाठी, उजळवण्यासाठी मदत करतं. तसेच टोमॅटोमध्ये भरपूर प्रमाणामध्ये ओलावा असतो, जो आपल्या त्वचेला आवश्यक असतो. खास करून हिवाळ्याच्या दिवसात तर आपले ओठ कोरडे पडतात. दुसरी गोष्ट आपण यामध्ये घेणार आहोत ती म्हणजे अर्धा चमचा साखर. आता ही जी साखर आहे ती आपल्याला थोडीशी बारीक करून घ्यायची आहे, किंवा तुम्ही याऐवजी पिठी साखरेचा वापर करू शकता. साखर ओठांवर चोळल्यामुळं काय होतं, ओठांवरती जी मृत त्वचा आहे म्हणजे डेड सेल्स आहे ते निघून जाण्यासाठी मदत होते. तसेच तुमचे ओठ मऊ होण्यासाठी मदत होते. आता ही साखर व्यवस्थित टोमॅटोवर पसरून घेतल्यानंतर आपल्याला तिसरी गोष्ट ॲड करायची आहे ती म्हणजे चिमूटभर हळद. इथे साध्या हळदीचा मी वापर केलेला आहे. हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे तुमच्या ओठांवरती मस्त मऊपणा येईल, तसेच ओठांवरची डेड सेल्स निघून जाऊन ओठ गुलाबी होतील. आता चौथी आणि शेवटची महत्त्वाची गोष्ट आपण ॲड करणार आहोत ती म्हणजे खोबरेल तेल, जे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतंच. खोबरेल तेलामुळे काय होईल, तुमचे जे फुटलेले ओठ आहेत किंवा ओठांचे कातडे निघत असतील तर ते नैसर्गिकरित्या हील होतील, म्हणजे नैसर्गिकरित्या तुमचे ओठ सॉफ्ट व्हायला सुरुवात होईल आणि तुमच्या ओठांना एक प्रकारचं मॉइश्चर मिळेल. जास्त नाही, फक्त दोन थेंब खोबरेल तेलाचाच इथे आपल्याला वापर करायचा आहे. याऐवजी तुम्ही लिंबाच्या रसाचा वापर करू शकता, पण तुमच्या त्वचेला सूट होत असेल तरच. आता या सगळ्या वस्तू व्यवस्थित टोमॅटोवरती आपल्याला लावून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. आता हे जे टोमॅटो आहे ते आपल्याला आपल्या ओठांवरती स्क्रब करून घ्यायचं आहे. त्याआधी आपले ओठ एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्या आणि मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्या ओठांना आपल्याला स्क्रब करून घ्यायचं आहे. मस्त दहा ते पंधरा मिनटं वेळ काढा, ओठांना व्यवस्थित आरशामध्ये बघून स्क्रब करा. या पद्धतीने तुमच्या ओठांना स्क्रब केल्यानंतर ओठांवरचे जे डेड सेल्स आहेत ते हळूहळू निघायला सुरुवात होईल आणि एक दिवसाच्या आतच, एक ते दोन दिवसाच्या आत त्या ठिकाणी नवीन त्वचा यायला सुरुवात होईल, म्हणजेच तुमच्या काळ्या ओठांचं रूपांतर गुलाबी ओठांमध्ये होईल. आता ओठ काळे का पडतात, तर बऱ्याचदा विटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे सुद्धा ओठ काळे पडतात किंवा काहींना नैसर्गिकरित्याच त्यांचे ओठ जे आहे ते काळे असतात. तर अशा वेळी आपण घरगुती उपायाने आपले ओठ नैसर्गिकरित्या गुलाबी करू शकतो, फक्त थोडेसे कष्ट आपल्याला घ्यावे लागतात. आता या पद्धतीने पाच ते सहा मिनटं स्क्रब केल्यानंतर तुम्ही तुमचे ओठ जे आहे ते वॉश करू शकता. त्यानंतर हलकासा लिप बाम ओठांना लावा आणि तुम्ही हा उपाय आठवड्यातून दोनदा अवश्य करा, म्हणजे तुमचे ओठ मस्त सॉफ्ट होतील, मऊ मुलायम होतील आणि कायमचे गुलाबी होतील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा.